नमस्कार. असं म्हणतात की फक्त दोन शब्द प्रेमाने बोललं की सगळेच आपलेसे होतात. प्रेमाने अख्खं जग जिंकता येतं, ते खरंच खोटं नाही. अशाच एका पोपटाचा आणि महिलेचा व्हिडिओ सोशल मीडियावर तुफान व्हायरल होत आहे. व्हिडिओ पुढे पाहण्याआधी आपला RG Marathi news channel जरूर सबस्क्राईब करून घ्या. अगदी काही वेळात समोरील व्यक्तीला आपलंसं करायचं असेल तर तिच्याशी एवढं प्रेमानं बोलायचं की ती व्यक्ती आपलं नाव जन्मभर विसरली नाही पाहिजे. म्हणून लोक असं म्हणतात की प्रेमाचे चार शब्द बोललं की अख्खं जगच आपलंसं होतं. आणि हे सगळं होत असताना प्राण्यांच्या आणि पक्ष्यांच्या बाबतीतही काहीसं असंच आहे. जेवढं त्यांना आपण प्रेमाने घेऊ तेवढंच तेही आपल्या जास्त जवळ येणार. आता याच व्हिडिओमध्ये तुम्ही पाहू शकता की ही महिला या पोपटाशी एवढं गोड बोलत आहे, त्यामुळे त्या दोघांचं नातं किती घट्ट असू शकतं हे तुम्हाला पुढे व्हिडिओ पाहिल्यानंतर नक्कीच समजेल. हा व्हिडिओ स्मिता बर्ड गॅलरी या इंस्टाग्राम अकाउंटवरून शेअर केला असून प्रेमळ आईचं बोलणं ऐकतोय मिठू अशा युजर्सनी कमेंट देखील केले आहेत.
मिठूला घरात बसायचंय ना, बस. बाहेर बघ आता सगळ्यांनी तुझा खाऊ खाऊन टाकलाय. ग्राउंडनट खातात, डाळिंब खातात. जा पटकन जा, गुड बॉय आहेस ना तू, ऐकतो ना सगळं. जा लवकर जा, खाल्ला तुझं सगळ्यांनी खाऊ. जा, खरंच सांगते, जा लवकर, जा लवकर.